स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 18 ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने कोणत्या भारतीय खेळाडूला 9 मानसिक आरोग्य राजदूतांपैकी एक म्हणून नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने IOC Olympic सुवर्णपदक विजेता आणि भारतीय नेमबाज अभिनव बिंद्राला मानसिक आरोग्य राजदूत म्हणून नियुक्त केले आहे. ते जगभरातील खेळाडूंच्या मानसिक आरोग्याच्या भल्यासाठी काम करणाऱ्या 9 राजदूतांपैकी एक आहेत. या राजदूतांच्या माध्यमातून मानसिक आरोग्याविषयी खुल्या संवादाला प्रोत्साहन दिले जाईल, तसेच उच्च कार्यक्षमतेच्या क्रीडा वातावरणात मानसिक आरोग्याचा समावेश सुनिश्चित केला जाईल. 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये 10 मीटर एअर रायफल नेमबाजीमध्ये सुवर्णपदक जिंकणारे अभिनव बिंद्रा हे मानसिक आरोग्याच्या क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांनी स्वतःच्या अनुभवांवरून खेळाडूंच्या मानसिक आरोग्याच्या महत्त्वावर जोर दिला आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे खेळाडूंच्या मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढेल आणि त्यांना आवश्यक ते समर्थन मिळेल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारतातील पहिली पूर्णपणे AI चालित ड्रायव्हरलेस बस सेवा कोणत्या IITने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे IIT Hyderabad. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतातील पहिली पूर्णपणे AI चालित ड्रायव्हरलेस बस सेवा IIT हैदराबादने सुरू केली असून ही TIHAN म्हणजे Technology Innovation Hub on Autonomous Navigation केंद्राद्वारे विकसित करण्यात आली आहे. ही बस पूर्णपणे ड्रायव्हरशिवाय चालते, म्हणजे प्रवाशांना कोणत्याही मानवी ड्रायव्हरची गरज नाही आणि ती 6 सीटर व 14 सीटर मॉडेलमध्ये उपलब्ध आहे. बसमध्ये अत्याधुनिक सुरक्षा प्रणाली आहेत, जसे की अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल व ऑटोनॉमस इमर्जन्सी ब्रेकिंग, ज्यामुळे वेग व अंतर स्वयंचलितपणे नियंत्रित केले जाते. ही सेवा 13 ऑगस्ट 2025 रोजी कॅम्पससाठी अधिकृतरित्या सुरू झाली आणि ती प्रत्यक्ष प्रवासासाठी कार्यरत आहे. प्रारंभिक चाचण्यांनंतर आतापर्यंत 10,000+ प्रवाशांनी ही सेवा वापरली असून सुमारे 90% प्रवासी त्यांच्या अनुभवास समाधानी आहेत. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश सार्वजनिक वाहतूक आणि ट्रॅफिक सुरक्षितता सुधारण्यासाठी पूर्णपणे स्वयंचलित तंत्रज्ञान विकसित करणे हा आहे, जे भविष्यात सार्वजनिक वाहतुकीसाठी उपयुक्त ठरेल. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा. हत्तीन माधुरीसाठी प्रस्तावित उपग्रह पुनर्वसन केंद्र कोठे उभारले जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे कोल्हापूर. स्पष्टीकरण समजून घेऊ.
हत्तीन माधुरी म्हणजे महादेवीसाठी वंतारा संस्थेने उपग्रह पुनर्वसन केंद्र उभारण्याचा प्रस्ताव दिला आहे. हे केंद्र कोल्हापूर जिल्ह्यातील नंदणी परिसरात उभारले जाणार आहे. ही घोषणा ऑगस्ट 2025मध्ये करण्यात आली असून या प्रकल्पासाठी जैन मठ व महाराष्ट्र सरकार सहकार्य करणार आहेत. या केंद्रात सुविधांमध्ये पशुवैद्यकीय क्लिनिक, हायड्रोथेरपी, नैसर्गिक निवास यांचा समावेश असणार आहे. केंद्र उभारणीची अंमलबजावणी सुप्रीम कोर्टाच्या परवानगीवर अवलंबून आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. ग्रँड स्लॅम जेरुसलेम ॲथलेटिक्स स्पर्धेत 2000 मीटर अडथळा शर्यतीत सुवर्णपदक कोणी जिंकले? योग्य उत्तर आहे अंकिता ध्यानी. डिटेलमध्ये समजून घेऊ. Grand Slam Jerusalem World Athletics Continental Tour Silver Athletics स्पर्धेत 14 ऑगस्ट 2025 रोजी भारतीय धावपटू अंकिता ध्यानीने महिलांच्या 2000 मीटर स्टिपलचेज अडथळा शर्यतीत सुवर्णपदक जिंकले आहे. तिने ही शर्यत 6 मिनिटं 13.93 सेकंद वेळ नोंदवून राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला, जो याआधी पारुल चौधरी हिच्या नावावर होता. या विजयामुळे भारताच्या ॲथलेटिक्स क्षेत्रात नवा टप्पा गाठला गेला. ही कामगिरी अधिकृत चॅम्पियनशिप इव्हेंटमध्ये नसली तरी जागतिक क्रमवारी गुण मिळाल्यामुळे तिच्या 3000 मीटर स्टिपलचेज वर्ल्ड चॅम्पियनशिप्स पात्रतेच्या संधींना चालना मिळाली आहे. त्यामुळे अंकिता ध्यानी आता भारताच्या आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्समध्ये मोठ्या आशा निर्माण करणारी खेळाडू ठरली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारतामध्ये राज्ये व केंद्रशासित प्रदेशांच्या ई व्हेकल प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स कोणत्या संस्थेनं लॉन्च केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नीती आयोग. स्पष्टीकरण समजून घेऊ. नीती आयोगाने 2025मध्ये इंडिया इलेक्ट्रिक मोबिलिटी इंडेक्स सुरू केला आहे. या इंडेक्सचा उद्देश राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील EV क्षेत्रातील प्रगती व तयारी मोजणे हा आहे. याचे शुभारंभ नवी दिल्ली येथे नीती आयोगाचे सदस्य राजीव गौबा यांच्या हस्ते झाला. हा इंडेक्स 16 इंडिकेटर्सच्या आधारे राज्यांना 0 ते 100 स्कोअर देतो. यात EV स्वीकार, चार्जिंग स्टेशन इन्फ्रास्ट्रक्चर, धोरण समर्थन व R&Dचा समावेश आहे. यामुळे केंद्राला राज्यांच्या EV कामगिरीचे बेंचमार्किंग व तुलनात्मक विश्लेषण करणे शक्य होणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. शोले चित्रपटाला 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झाली आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 50 वर्ष. स्पष्टीकरण पाहू. शोले हा चित्रपट 15 ऑगस्ट 1975 रोजी प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचे दिग्दर्शन रमेश सिप्पी यांनी केले होते. तो भारतीय चित्रपटातील सर्वाधिक लोकप्रिय चित्रपटांपैकी एक आहे. हा चित्रपट मुंबईतील मिनर्वा थिएटरमध्ये सलग 5 वर्ष कंटिन्यू चालला. तो भारतीय सिनेमातील सर्वात मोठ्या हिट्सपैकी एक मानला जातो. 15 ऑगस्ट 2025 रोजी शोले चित्रपटाला प्रदर्शित होऊन 50 वर्ष पूर्ण झाली आहेत.
ओके, प्रश्न सातवा. 15 ऑगस्ट 2025 रोजी इस्रोने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 56वा. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969 रोजी झाली होती. इस्रोच्या स्थापनेमागे दूरदृष्टी असलेले वैज्ञानिक विक्रम साराभाई होते. इस्रोच्या माध्यमातून भारताने अंतराळ संशोधन, उपग्रह प्रक्षेपण, रॉकेट तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रात झपाट्याने प्रगती केली. दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी इस्रोचा स्थापना दिवस साजरा केला जातो. 1969 पासून 2019 पर्यंत इस्रोने 50 वर्षे पूर्ण केली होती. 2025मध्ये स्थापनेपासून एकूण 56 वर्षे पूर्ण झाली आहेत. 15 ऑगस्ट 2025 रोजी इस्रोने आपला 56वा स्थापना दिवस साजरा केला आहे. सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत व्ही नारायण. ओके, प्रश्न आठवा. ऑस्ट्रेलियन ओपन टायक्वांडो चॅम्पियनशिप 2025मध्ये महिलांच्या 73 किलो गटात भारतासाठी कांस्य पदक कोणी जिंकले? योग्य उत्तर आहे रोडाली बरुआ. स्पष्टीकरण पाहू. ऑस्ट्रेलियन ओपन टायक्वांडो चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताच्या रोडाली बरुआ हिने कांस्य पदक जिंकले आहे. हा विजय तिने महिला +73 किलो वजन गटात मिळवला. टायक्वांडो हा आशियाई क्रीडा प्रकार असून भारतात या खेळाचा प्रसार हळूहळू वाढत आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रोडालीच्या कामगिरीमुळे भारताच्या टायक्वांडो खेळाडूंना प्रेरणा मिळाली. या पदकामुळे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर टायक्वांडोमध्ये आपली उपस्थिती ठळकपणे नोंदवली. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. नुकतेच ज्योती चांदेकर यांचे निधन झाले. त्या कोण होत्या? योग्य उत्तर आहे अभिनेत्री. स्पष्टीकरण समजून घेऊ. ज्योती चांदेकर या मराठी चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री होत्या. त्यांनी ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजी ही भूमिका साकारली होती. तसेच गुरु, मी सिंधुताई सपकाळ, तिचा उंबरठा या चित्रपटांमध्ये तर मिसेस आमदार सौभाग्यवती या नाटकात त्यांनी भूमिका साकारल्या. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांना खूप आवड मिळाली. त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही काम केले आणि अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव घेतला. त्यांची कन्या तेजस्विनी पंडित देखील अभिनेत्री आहे. त्यांच्या निधनामुळे मराठी मनोरंजन क्षेत्राने एक मोठी प्रतिभा गमावली आहे. ओके. 10वा प्रश्न. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी एनडीएने कोणाला आपला उमेदवार म्हणून घोषित केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे CP Radhakrishnan. डिटेलमध्ये समजून घेऊ. एनडीए म्हणजे राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधनने 2025च्या उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार जाहीर केला आहे. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. ही घोषणा बीजेपी अध्यक्ष JP Nadda यांनी केली. राधाकृष्णन हे बीजेपीचे वरिष्ठ नेते असून तामिळनाडूतून दोन वेळा खासदार राहिले आहेत. त्यांच्या राजकीय अनुभवामुळे ते उपराष्ट्रपती पदासाठी मजबूत उमेदवार मानले जात आहेत.
एनडीएकडे संसदेत बहुमत असल्यामुळे त्यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जात आहे. याआधी 14वे उपराष्ट्रपती हे जगदीप धनखड होते. त्यांनी आरोग्य कारणामुळे राजीनामा दिला होता. भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठी पात्रता समजून घेऊ. तो व्यक्ती भारतीय नागरिक असावा. त्याचे वय किमान 35 वर्षे पूर्ण असावे. उमेदवार न्यायमंडळाचा सदस्य नसावा असा नियम नाही, तो कोणताही व्यक्ती असू शकतो. उमेदवारी अर्ज सादर करणे आणि निश्चित ठेवी भरावी लागते. कलम 63 नुसार भारतात उपराष्ट्रपती हे पद असणे अनिवार्य आहे. उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी कलम 66 लागू होते. यामध्ये लोकसभा व राज्यसभेचे सदस्य एकत्र येऊन गुप्त मतदानाद्वारे निवड करतात. उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो, पण ते आधी कोणत्या कारणास्तव आपला राजीनामा देऊ शकतात. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.